महात्मा जोतिबा फुले शिक्षण संस्था संगमेश्वर मालेगाव संचलित पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटणे येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा. पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विद्यालयाचे मुख्याध्यापक जाधव बीजे यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्रथम स्काउट गाईड पथकाचे संचलन करण्यात आले. नंतर क्रीडा शिक्षक राकेश खैरनार सर यांनी संचलन करून अध्यक्षांना आमंत्रित केले व अध्यक्ष मुख्याध्यापक जाधव यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. नंतर स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण आहिरे के पी यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रास्ताविक कुवर मॅडम यांनी केले. अनुमोदन आहिरे, सूत्रसंचालन महाजन, आभार व समारोप आहिरे व्ही एस यांनी मानले. कार्यक्रमास गावातील सरपंच व सदस्य, शालेय समितीचे चेअरमन दौलत बागुल व सदस्य, विद्यालयाचे प्राचार्य बी जे जाधव सर, पर्यवेक्षक सी एस बागुल सर, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर मिरवणूक काढून लेझिम पथक, स्काउट पथक, ढोल पथक यांच्या माध्यमातून गावातील रिक्षा स्टँड, ग्रामपंचायत सोसायटी कार्यालय व सावता चौक सर्व ध्वजारोहण उत्साहात संपन्न केले.